आज दोन्ही रेसिपी मी तुम्हाला सिंपल पद्धतीने करून दाखवणार आहे आणि दोन्ही असे कुरकुरीत होतात, काही त्याला वाळवण्याचं काम नाही पडत ना काहीच नाही. बाजारसारखे कुरकुरीत आणि टेस्टीसुद्धा तसेच होतात आणि सगळ्यांनाच आवडले आहे. लहान असो किंवा मोठे, या सगळ्यांना आवडणारे आहे. हुबेहूब तसेच होता. आणि हे बटाट्यापासून केलेले आहे आणि जास्त बटाट्याचा सुद्धा इथे वापरसुद्धा केला नाही. आणि करायला अतिशय सोपी, सिंपल, तुम्ही केव्हाही करू शकता, मुलांना देऊ शकता, वाळवण्याची आवश्यकता नाही. आपल्याकडे chips नसले तरी पण आपण हे chips असे मुलांना पटकन करून देऊ शकतो. इथे फ्रेश आपल्याला असे बटाटे घ्यायचे आहे. बटाटे मध्यम आकाराचे असले तरी चालेल, परंतु पांढऱ्या पत्र्याचे घ्यायचे आणि आणि त्याला आपल्याला दोन पाण्याने धुवून घ्यायचं. नंतर काय करायचं, त्याची मी साल काढून घेतलेली आहे. साल काढून घ्यायची आपल्याला. आता इथे दोन चिप्सचे दोन आहेत आणि ते माझ्याकडे, तर त्याच्याने आपल्याला chips काढून घ्यायचे. आता मी दोन्ही याचा वापर केला. जेवढे तुम्ही पातळ कराल तेवढे अतिशय चांगले आणि सुंदर होतात, कुरकुरीत होतात. आणि लगेच आपल्याला पाण्यामध्ये टाकायचे आहे. पाण्यामध्ये आपल्याला चार वेळा चांगले धुवायचे आहे. जोपर्यंत त्याचं आपल्याला पांढरं शुभ्र पाणी येत नाही तोपर्यंत आपल्याला ते बटाट्याचे काप आपल्याला चांगले धुवून घ्यायचे आहे. नंतर एका चाळणीमध्ये काढायचे आणि पाणी आपल्याला पूर्ण निथरून घ्यायचं आहे. instant अशी रेसिपी आहे आणि मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे की कसे आपल्याला करायचे. आता सर्व chips मी आता चाळणीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि उरलेलं पाणी फेकून द्यायचं. कॉटनचा कापड घ्यायचा आणि त्यामध्ये आपल्याला हे chips ठेवायचे आहे. तुम्ही पंख्याच्या खाली ठेवू शकता किंवा असेही सुद्धा पाच किंवा दहा मिनिटामध्ये वाळतात, जास्त वेळ लागत नाही. आणि वरचं पाणी आपल्याला टिपून घ्यायचं आहे, म्हणजे लवकर सोकल्या जातात आणि कॉटनच्या कापडानेच आपल्याला टिपायचं आहे. आता एका कढईमध्ये तेल घ्यायचं. तेल तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल आपल्याला कसं कडकडीतच गरम करायचं आणि तेव्हाच आपल्याला काढायचे. आता इकडच्या साईडला आपले चिप्ससुद्धा चांगले सोकून गेलेले आहे, पूर्ण पाणी आपलं सोकलेलं आहे आणि थोडेसे पलटून द्यायचे. याला जास्त वेळ लागत नाही, दहा मिनिटामध्येच होतात ते. आणि लगेच आपल्याला तेल चांगलं कडकडीत गरम करायचं. तेल गरम करायचं. आता मी एक टाकून बघितलं आहे का आपलं तेल झालं की नाही झालं, परंतु थोडं तेल व्हायचं आहे. मग परत मी तेल गरम केलं आणि नंतर आपल्याला ते chips टाकायचे आहे आणि काढून घ्यायचे आहे. थोडेसे लालसर झाले की आपल्याला काढून घ्यायचे आहे किंवा तुम्ही पांढरे असताना सुद्धा काढू शकता, पण थोडे कुरकुरीत आपल्याला हवे.
अशा प्रकारे सगळे काढा. आता एक एका ह्याच्यात मी तुम्हाला मसाला करून दाखवत आहे. इथे आमचूर पावडर घ्यायची, तिखट घ्यायचं आपल्याला आणि मीठ घ्यायचं. आता मीठ तुम्ही सेंधी मीठ वापरू शकता किंवा आपलं साधं मीठसुद्धा वापरू शकता. हा आपला झाला मसाला आणि नंतर त्या चिप्सवर आपल्याला हा मसाला टाकायचा आहे आणि पूर्ण हलवून घ्यायचं. बघा कसे कुरकुरीत आणि छान असा आवाज येत आहे आणि अतिशय सुंदर होता ते. केव्हाही मुलं तुम्हाला मागितले तरी तुम्ही खाऊ करून देऊ शकता किंवा आता उपासाचे सुद्धा दिवस चालू होणार आहे, शिवरात्री चालू होणार आहे, अशा वेळेला पटकन होणारी रेसिपी आहे. आता दुसरी रेसिपीसुद्धा मी तशीच सांगत आहे. त्याची पण आपल्याला असेच आता हां chips काढून घ्यायचे आहे, पण हे थोडेसे जाड असले तरी चालेल. आणि सगळे आता इथे मी फक्त दोन बटाट्याचाच वापर केला आहे, जास्त बटाट्याचा वापर केला नाही. आणि सगळे chips आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहे, चार किंवा पाच असं एकत्र करून नंतर त्याचे आपल्याला लांबसर असे काप करून घ्यायचे आहे. जितके बारीक होईल तितके बारीक तुम्ही त्या ते काप आपण करून घेऊ शकता. आणि ते सुद्धा आपल्याला लगेच पाण्यामध्ये टाकायचं आहे, नाहीतर काय होतं काळे पडतील किंवा त्याला लाल रंग येतो. बटाटा म्हटलं म्हणजे पटकन लाल रंग येतो. तर सगळे आता दोन्ही बटाट्याचे मी तसेच बारीक, कोणते बारीक थोडे जास्त असे केलेले आहे. आणि आपल्याला तीन ते चार पाण्याने ते सुद्धा आपल्याला चांगलं धुवून घ्यायचं हलक्या हाताने चांगलं. आणि त्याचं आपल्याला प्रत्येक वेळेस पाणी फेकून द्यायचं आहे. परत ते पाणी घेतलं दुसरं पाणी घ्यायचं आणि तसंच आपल्याला क्रिया करायची आहे. एका कापडावर पसरून घ्यायचं आहे आणि पाणी आपल्याला टिपून घ्यायचं आहे. आता पूर्ण किस आपला असा पसरून घेतलेला आहे आणि सुद्धा सोकलेला सुद्धा आहे. मी थोडा वेळ याला पंख्याच्या खालीच ठेवला होता, किंवा तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही असा सुद्धा ठेवू शकता. आणि त्याच त्याला तेलामध्ये काढायचं आहे. तेल आपल्याला गरम होऊ द्यायचं आणि गरम झाल्यानंतरच आपल्याला हा किस टाकायचा आहे. पूर्ण किस असा फुलून आल्यानंतरच आपल्याला पलटून घ्यायचा आहे आणि दोन्ही साईडनी चांगलं पलटून घ्यायचं आणि नंतरच आपल्याला तो किस काढायचा आहे. बघा कसा कुरकुरीत आणि त्याचा कलरसुद्धा आता चेंज झालेला आहे. अशा कंडिशनमध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता इथे सुद्धा दोन बटाट्याचाच वापर केला, जास्त बटाट्याचा वापर केला नाही. आणि तो मसाला आपल्याला वरून पेरायचा आहे. मसाला टाकला तरच तो छान लागतो. आता त्यामध्ये तुम्ही शेंगदाणे तळूनसुद्धा त्यामध्ये टाकू शकता. आणि अतिशय कुरकुरीत असे हे chips झालेले आहे, बाजारसारखे झालेले आहे. केव्हाही करा, केव्हाही खा, बारा महिने तुम्ही केव्हाही करू शकता. आपल्या डब्यातसुद्धा नसते तरी, वाळवण्याचे जरी नसते तरी तुम्ही असे chips करून खाऊ शकता आणि मुलांनासुद्धा देऊ शकता. मुलांना तर पाहिजेच चटोरं. आता उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये सुद्धा चटोरं खाण्याची इच्छा मुलांची होते किंवा शाळेतून आल्यावर सुद्धा मुलांना चटोरं खायची खूप इच्छा होते. अशा वेळेस तुम्ही ही दोन्ही डिश करून बघा. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.
मी तर तुम्हाला दोन्ही व्हिडिओ असे सिंपल पद्धतीने करून दाखवले आहे. जर माझे व्हिडिओ आवडत असेल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.